हो, आला जेसीबी, चला.
काय काम करायचे?
हे झाड दिसतंय का? हे झाड काढायचंय आपल्याला.
सगळं झालं खरं, पण पाडायचे कोणीकडे झाडी?
तिकडे बघा, MSCB चा खांब आहे. धक्का बिक्का लागला तर केस करील तुमच्या. झाड तिकडे नाही गेलं पाहिजे.
इकडे बंगला आहे माझा, बंगल्याला धक्का नाही लागला पाहिजे.
हे माझं काम चाललंय आता नवीन, इकडं झाड नाही आलं पाहिजे अजिबात.
इथं चिक्कूचं झाड आहे, त्याला धक्का लागला नाही पाहिजे. इकडे लिंबाचं झाड आहे, ह्याला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे. इथं विटा आहेत, ह्याला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे. या बॅलर खाली वाल आहे माझा, ह्याला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे. इथं बोर आहे, ही पाईपलाईन आहे, ह्याला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे.
ही सगळी वाचवायची माझ्या काय हेलिकॉप्टर उचलून नको तुमचं झाड.
कसं पाडायचं ते तुमचं तुम्ही ठरवा.
ए अयो, अरे बंगल्या येईल, माझ्या बंगल्या येईल.
ए अरे, घरावर पडल, माझ्या घरावर पडल. तिकडे घे, तिकडे घरावर पडल.
आईच्या गावात सकट पाडायचं तरी कुठं झाड नक्की त्याच्या आईला सकट. 50 रुपये आहेत का?
आहेत की.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
आईला दारू पिऊन आलं का काही?
अरे, जेसीबीवर पाडल ह्यो झाड. आईच्या गावात, बरोबरच पाडलं ह्याने झाड.